rahuri factory येथील फातिमा माता चर्च येथे नाताळ सण उत्साहात साजरा. rahuri factory येथील नगर मनमाड महामार्गालगत असणाऱ्या फातिमा माता चर्च येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी नाताळ सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी टिळकनगर येथील संत झेवियर चर्च धर्मगुरू फादर अँड्रू जाधव यांनी प्रभू येशू ख्रिस्त जगात कशासाठी जन्माला आले या विषयावर प्रबोधन करून नाताळ सणाचं महत्त्व भाविकांना पटवून दिलंय. तसेच प्रत्येक रविवारी ख्रिस्ती भाविकांनी चर्चच्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याचं आवाहन यावेळी त्यांनी केलं. रविवारी दिनांक 24 डिसेंबर रोजी मध्यरात्री पवित्र मिसाबल्ली अर्पण करून प्रभू येशू ख्रिस्तांच्या जन्माचं स्वागत करण्यात आलं. यावेळी ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सोमवार दिनांक 25 डिसेंबर रोजी rahuri factory येथील फातिमा माता चर्च येथे पवित्र मिसाबल्लीचा कार्यक्रम संपन्न होऊन फातिमा माता चर्च धर्मग्रामातील विविध गावातून आलेल्या भाविक भक्तांसाठी प्रीती भोजनाचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. नाताळ सण उत्साहात पार पाडावा यासाठी फातिमा माता चर्चचे प्रमुख धर्मगुरू फादर प्रकाश राऊत, येशू मारिया सदनच्या sister superior sister Tara Ohol, sister Smita यांच्या मार्गदर्शनाखाली भिकाजी ओहोळ, गुरुजी संजय संसारे, सुरेश बागुल, वसंत सांगळे, नेल्सन कदम, शरद साळवे, प्रतीक फुलपगार, आशिष संसारे, प्रताप पाळंदे, प्रवीण पाळंदे, पप्पू बोर्डे, दिनेश कदम, बबलू पंडित तसेच फातिमा माता चर्च महिला मंडळ, गायन मंडळ, भीमतेज मित्र मंडळ आदींनी यावेळी परिश्रम घेतलाय.
सर्वांसाठी परमेश्वराकडे माझी एकच प्रार्थना आहे, मानवामध्ये आदरभाव निर्माण व्हावा आणि सर्वाप्रती सन्मान निर्माण व्हावा. आपल्या देशामध्ये शांती, सुख, समाधान नांदावं. राजकारण किंवा कोणत्याही प्रकारचे लोक असतील त्यांच्यामध्ये चांगलं जीवन असावं. प्रामाणिकपणे, इमानदारपणे त्यांनी देश लोकांची सुद्धा सेवा करावी. सर्व लोकांसाठी वातावरण निर्माण करावं आणि स्वर्गाचं राज्य म्हणा किंवा राम राज्य म्हणा किंवा कोणताही आपण नावाने जेव्हा बोलतो राज्य, हे राज्य म्हणजे मानवांचं राज्य पाहिजे. मानवासाठी आदरभाव निर्माण झाला पाहिजे. हीच या नाताळानिमित्ताने माझी सर्वांसाठी शुभेच्छा आहे. देशासाठी सुद्धा शुभेच्छा आहे. देशामध्ये सुख समाधान नांदो हीच माझी प्रार्थना आहे. सर्वांची आभारी. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
सर्व भाविकांना ह्या नाताळाच्या अनेक अनेक शुभेच्छा. आणि ह्या वर्षी खूप भाविकांनी सहभाग घेतला. सगळ्या कार्यक्रमामध्ये त्यांनी प्रोत्साहित होऊन इथे उपस्थिती दाखवली. अनेक कार्यक्रम त्यांनी हाती घेतले आणि सहकार्य दाखवले. त्याचप्रमाणे अनेक ठिकाण अनेक वेळेला सहभोजनाचा कार्यक्रम ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आला.
ख्रिसमसचा मिसा आणि रात्रीचा मिसा सर्व भाविकांनी अगदी उत्कृष्ट रीतीने भक्तिभावाने आनंद उत्सवाने साजरा केला. मी सर्वांना अनेक अनेक शुभेच्छा देऊ इच्छिते, कारण प्रभू येशू ख्रिस्त जो परमेश्वराचा एकुलता एक पुत्र होता, तो आम्हा मानवासाठी, आमच्या सर्वांच्या तारणासाठी गायीच्या गोठीत जन्मला. त्याने सर्व दुःख कष्ट सहन केले आणि आम्हाला त्यागी जीवन कसं जगावं, दुसऱ्यांना आनंद कसा द्यावा हे त्यांनी आम्हाला त्याच्या जीवनातून शिकवलं आणि हा संदेश मी तुम्हाला देऊ इच्छिते. धन्यवाद.
सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटीची जावो हीच परमेश्वरचरणी प्रार्थना. जय ख्रिस्त.
लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
Loknayak news.